नाश्ता करतो बाळा सतीश?
नाही नको नाही, बघ ना आज किती उशीर झालाय.
विजय आहे सोबत?
हो आहे, आणि तो खाली वाट बघत पण असेल का माझी. चल येतो मी.
जपून जा बाळा.
हो हो चल. सॉरी ताई, तू भर ना, मला लेट होतंय. हा काय बोलतो? अय तेंडुलकर, हा चल. काय झालं मावशी? हा काय चुकलं माझं? काकांच्या भांडणाचा राग माझ्यावर काढताय का तुम्ही? हा
तू आणि तुझा काका एकच माळेचे मणी आहेत. तुला पण बघते, तुझ्या काकाला पण बघते.
ए सतीश चल ना.
काय आम्हाला कशाला बघता?
इकडे ये, इकडे ये.
मी दिसत नाही का तुम्हाला? तुम्हीच या ना इकडं. अय विजय, अरे चल ना लेका लवकर, कळत नाही का तुला किती उशीर झाला ते?
मी
नाही मग मी चल लवकर.
डोक्यावर बिकावर पडलंय का काय?
अरे चल ना लवकर.
हा आलो आलो, चल. तुला काय काम आहे माहिती आहे मला.
या या विकी शेट या. चाय घेणार?
नको नको, आता वेळ नाही, पुन्हा केव्हा तरी. दादा, डोंगरीवरची न्यूज समजली का तुम्हाला?
कुठली रे?
ती सावंत काकू, त्यांचा मुलगा तो किरण, त्यांनी आत्महत्या केली ना.
हां हां, अच्छा अच्छा. का बोल?
कुठल्या तरी मुलीच्या मागे होता, ती पोरगी त्याला नाही म्हटली, सोडून गेली त्याला, त्यांनी जाऊन आत्महत्या केली.
सत्या, चल पहिले ते काम करून घेऊ.
ते कोणतं?
काम करून आता चल.
अय, इकडे कुठं आणलं?
अरे शेटनी इथंच काम दिलंय की.
अरे ते ठीक आहे, पण तुला माहिती आहे ना इथं विद्या शिकते.
अरे उलट अजून चांगलं आहे, चल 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 चल.
अरे गप, तू फटके पडवशील हा मला.
सतीश कलर. अरे सतीश.
उद्या नक्की टाइमवर ये, अजिबात उशीर करू नकोस हा तू.
अगं आज उशीर झाला ग, नाहीतर रोज उशीर करते का मी?
बरं अगं तो सतीश शाळेत जातो का?
नाही जात, वडील वारल्यापासून. आई आजारी असते त्याची, बहीण बिचारी मुकी आहे, एकटाच घर सांभाळत असतो.
बिचारा. काय करतोय?
काय रे, काय करत होतास?
काय नाही, बसलो होतो मी.
जेवलास?
हो, तू?
हो, मी पण जेवली.
अच्छा.
एकटाच का बसलेला?
एकटाच बसतो मी रोज.
मी पण बसू?
बस की, बस.
अरे बस बस.
ऐक ना.
बोल ना.
नाही, काही नाही. भारती,
काय रे?
मला ना तुझ्याशी बोलायचंय विद्याबद्दल.
विद्याबद्दल काय रे?
अगं मला ना ती खूप आवडते, माझं Prem आहे तिच्यावर. सारखी मला तीच आठवते, कामात मन लागत नाही. ऐक ना, माझ्या ही मनाची गोष्ट तू सांग ना तिला. ती हो बोलली ना, तिची मस्त पेंटिंग काढून देतो बघ मी आज.
मायला काय गोडधोड बनवाय सांगतो की मी.
कशाला?
वहिनी येणार की आपली.
गपरे.
अरे काय गपरे. अरे चल, हिरो दिसतोय मस्तच.
अरे रात्री पण ना तिचीच आठवण येते, सगळीकडे तीच दिसते.
अरे अरे कुठे निघालास? शर्ट छान घातलंस रे. चप्पल नवीन घेतली पाहिजे होती बाबा. सतीश ना रे तू?
हो.
पेंटिंगचं काम करतो ना?
दादा जाऊ दे ना.
चले, जास्त उडायला लागला का तू? हा, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? मागं मागं काय रे तुझ्या? तुला काय वाटलं माझं लक्ष नाही? सगळं माहिती आहे मला, समजलास का? परत तू तिच्या मागं दिसलास ना मग बघ तू. आणि मग तू आहे आणि मी आहे. ओळखतो ना मला?
ए निघ चल. काय आलं रे? कशाला असल्यांच्या नादी लागतो? यांना काय काम धंद्यात नाही. हा जा कामाला लाग, काय टेन्शन घेऊ नका. चल.
किती छान वाटतंय ना इथे.
हो ना, म्हणून तर आणलंय तुला इथे.
भारती.
अरे आलास तू?
हो.
विद्या, ह्याला ना जरा तुझ्याशी बोलायचं होतं. येतेच मी.
विद्या, मी ना खूप दिवस झाले प्रयत्न करत होतो तुला सांगेन सांगेन, पण जमतच नव्हतं. विद्या, मला तू खूप आवडतेस. माझं Prem आहे तुझ्यावर. आजकाल ना जिकडे बघतो ना तिकडे तुझाच हसरा चेहरा दिसतो. काय करू ना काहीच सुचत नाही. खरंच खूप Prem करतो ग मी तुझ्यावर. मला तुझी गरज आहे. तू म्हणशील ते करेन मी. खूप मेहनत घेईन मी तुझ्यासाठी. फक्त तुझी साथ हवी आहे ग मला. तू हो म्हण. मी ना.
एक मिनिट थांब सतीश, काय बोलतोय तू कळतंय का तुला? Prem Prem प्रेमाचा अर्थ तरी कळतोय का तुला? अरे तुझा तो महिन्याचा पगार, त्या किमतीचे ड्रेस घालते मी. तू कुठे? तुझे ते झोपडीतले घर कुठे? ती चप्पल पाहिली आहेस का तुझी? बाबा आझमच्या जमान्यातील आहे. तुला धड कसं राहायचं तेही कळत नाही. त्यात तू अनाडी, खायचे वांदेत तुमचे. आला मला प्रपोज करायला.
अगोदर कमवायला शिक आणि मग प्रेम कर.
सतीश ऐक ना सतीश, तुला माहित आहे ना त्यांना फक्त पैसेवाला हवा असतो रे, त्यांची लायकी पण नाही रे प्रेम करायची. सतीश
मी मनापासून प्रेम केलं रे तिच्यावर, शपथ. फक्त तिने साथ दिली असती ना, सगळं केलं असतं रे मी तिच्यासाठी. बोल ना, काय चुकलं माझं?
तुझं काय नाही चुकलं.
आपण झोपडपट्टीत राहतोय, आता आपलं काय चुकतं का? हौस आहे का आपल्याला झोपडीत राहायची? नव्हते पैसे आपल्याकडे शिक्षण घ्यायला, मग अडाणी काय आपण? नाही यार, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. खूप प्रेम करतो मी तिच्यावर. तिच्याशिवाय ना मी नाही जगू शकत आणि जगायचं पण नाही मला.
हे बघ, वेडासारखं काय पण बोलू नको सतीश. एक मिनिट थांब सतीश, जातोय तर जा, आईला काय सांगू तेवढं सांग मला. बोल ना, काय सांगू आईला? सतीश मेला ऐकून बरं वाटेल ना आईला? काय ले का बोलतो तू? त्या विद्येवर प्रेम करतो, तुझ्या आईन बहिणीवर प्रेम नाही करत तू? बोल ना, काय पण वेडासारखा वागतो तू. जा जा तू मर, काय होणार आहे जास्तीत जास्त? तुझ्या आईकडे मुख्या बहिणीकडे कोण बघणार नाही ना. जातो जा, काय त्यात राहील ते उपाशी, बघून घे त्यांचे ते. काय का तू ना.
बघतोयस ना त्या डोंगरावरच्या मुलांनी पण आत्महत्या केली, काय भेटलं रे त्याला? जा बघ जा, त्याचं घर कसं ओसाड पडलंय ते. बाप आहे पण बेवडा आहे, आहे दिवसभर काम करते आणि चार पैसा कमवते. आणि आता भावाने पण शिक्षण सोडलंय त्याचं. दहा दिवस झाले त्या मुलीला भेटून, चालत जीव द्यायला तू का तर नाही म्हणाले म्हणून. एवढं वर्ष तुझ्या आईने तुला सांभाळलं, त्याचं काय नाही वय? बोल ना, कशी जगणार रे तुझी आई आणि तुझी ताई तुझ्याशिवाय? जा तू जीव दे, बोलतो मी काय बोलायचे.
बरोबर बोललास विजा तू. मी जर गेलो तर आईचं आणि ताईचं काय होईल रे? तसं पण बाबा गेल्यापासून बिचारी आई चार घरचे धुणे भांडे करून आम्हाला जेवू घालती. ताईच्या वयाच्या मुली शाळेला जातात, ती बिचारी घरात असते रे. आता दहा दिवसापूर्वी भेटलेल्या मुलीसाठी मी जीव द्यायला निघालो. एकदाही विचार नाही केला रे मी आईचा. जी आई माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझ्यावर प्रेम करते, एकदाही विचार नाही केला रे. विजय, मी चुकलो चुकलं माझं विजय, माफ कर यार विजय मला, परत नाही करणार मी असं.
रडू चल, आई वाट बघ अशी.